नमस्कार, हा अर्धा किलो मैदा घेतला आहे, त्याच्यामध्ये एक पॅकेट ईस्टचं मिक्स केलं आहे आणि थोडीशी एक चमचा साखर आणि चवीपुरतं मीठ. आणि आता ह्याच्यामध्ये मी पनीर बनवलं होतं, त्याचं पाणी मी टाकून हे आपण मळून घ्यायचं आहे. आता हे मळून झालं आहे. हे चिकन घेतलं आहे, 300 ग्राम चिकन आहे. ह्याच्यामध्ये पाव चमचा छोटा हळद टाकली आहे, आपला घरचा मसाला टाकला आहे तो 2 चमचा, तो चवीनुसार टाकू शकतो. मीठ टाकले, दही टाकले आणि काल जी कोथिंबीर मिरचीची पेस्ट केलेली ती टाकली आहे. आणि आता हा थोडासा चिकन मसाला टाकते आणि एक अर्ध झाकण हे सोया सॉस टाकते, म्हणजे 1 चम्मच सोया सॉस आणि 1 चमचा व्हिनेगर, व्हाईट व्हिनेगर टाकलं आहे. आता हे सगळं टाकून आपण चांगलं हे मॅरिनेट करून ठेवणार आहोत. हे आपण अर्धा तास मॅरिनेट करून ठेवायचं, चांगला त्याचा फ्लेवर सगळा चिकनमध्ये उतरेल. आता हे मॅरिनेट करून बाजूला ठेवून द्यायचं. आता हे मॅरिनेट करून आपण कढईमध्ये तेल टाकून थोडंसं हे आपण शिजवून घ्यायचं आहे. आता ह्याच्यामध्ये थोडंसं तेल टाकून आपण, नाहीतर तेल नाहीतर बटर टाकून आपण कढईमध्ये हे चांगलं शिजवून घ्यायचं आहे. ह्याच्यामध्ये काही टाकायचं नाही, कारण आपण सगळं टाकलं, त्यामध्ये मीठ, मिरची पावडर, सगळं हळद वगैरे सगळं टाकले. आता हे जे पीठ मळून ठेवलं होतं, कारण ईस्ट ॲक्टिवेट हे व्हायला ठेवलेलं आपण, आता हे असं करून आपण चांगलं मळून घ्यायचं आहे. हे आपण पिठा ब्रेडचं पीठ मळून घेतलं आहे. असं हे व्यवस्थित हे करून त्याच्यातली हवा बाहेर काढून घ्यायची. आता हे चांगलं असं करून आपण हे व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. थोडंसं वरती पीठ लावून, कारण हे हाताला चिटकतं भरपूर, तर थोडंसं पीठ नाहीतर तेल लावायचं आणि मळून घ्यायचं व्यवस्थित. आणि त्याचे गोळे करून असे आपण हातानेच त्याचे थापून घ्यायचे आहेत गोळे. आणि गॅसवरती तवा ठेवून तवा गरम करायला ठेवायचा आहे. तोपर्यंत आपण हे गोळे, हे बघा आता किती लागत नाही आहे, हाताला चिटकत नाही आहे, असं व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. नंतर मग तुम्ही गोळे करून त्याला झाकून ठेवायचं आहे. हे बघा आता चिटकत नाही आहे हाताला. असे हे पिटा ब्रेड्स आपण करून घेऊया.
आता हे मी गाजर, बीटरूट आणि कांदा हा एकदम पातळ स्लाईस कापून घेतले आहे, त्याच्या पातळ पातळ लांब लांब अशा. आता ह्याच्यामध्ये मी व्हिनेगर टाकलं आहे, 2 चमचे व्हिनेगर टाकून आपण आणि थोडंसं मीठ हे बाजूला ठेवून द्यायचं आहे. नंतर हे चिकनचे पीस आपण असे कट करून घ्यायचे आहेत, कारण मी छोटे छोटे पीस नाही केलेले म्हणून मी करते. जसे तुम्हाला आवडीनुसार तुम्ही काही कसंही करू शकता, फक्त छोटे छोटे पीस करायचे. आता हे मी परत मळून घेत आहे पीठ. आता अशा गोळे करून आपण जेवढा साईजचे आपल्याला पिठा ब्रेड पाहिजे तेवढे गोळे घ्यायचे आणि असं हाताने थापटून आपण बनवायचं, असं तो आकार त्याला येतो, कारण एकदम हलके असतात ते, एकदम पीठ चपातीच्या पिठासारखं आपलं लाटू शकत नाही कारण चिटकतं, म्हणून मी हातानेच केलं आहे. थोडंसं जमलं तर मी ह्याच्यावरती केलं आहे लाटण्याने, पण शक्यतो हात कारण चिटकलं आहे थोडंसं, हे बघा, म्हणून मी पीठ लावून केलं. तर तुम्हाला जसं जमत असेल तसं तुम्ही करू शकता. हे बघा, आता हे मेयो, सफेद मेयो होतं, मेयोनीज, त्याच्यामध्ये मी आपला घरचा मसाला टाकला आहे आणि थोडा टोमॅटो सॉस टाकला आहे. आता हे आपण व्हिनेगरमध्ये सगळं व्हिनेगरमध्ये टाकलेलं कांदा, बीटरूट आणि गाजर हे असं टाकून घ्यायचं आणि त्याच्यावरती मग चिकनचे जे पीस केलेले ते टाकायचे. हे बघा किती मस्त घरच्या घरी मस्त शोरमा.